Majha Solapur news channel.
महापालिकेच्या उपायुक्त विद्या पोळ यांची दौंड नगरपरिषदेच्या मुख्याधिकारीपदी बदली करण्यात आली आहे. सोलापूर महापालिकेतील रिक्त सहाय्यक आयुक्तपदी ज्योती भगत यांची नियुक्ती केली आहे. शासनाच्या नगरविकास विभागाचे अपर सचिव लक्कस यांनी तसे आदेश काढले आहेत. शासनाच्या नगरविकास विभागाने प्रशासकीय कारणास्तव मुख्याधिकारी गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली आहे. या अंतर्गतच महापालिकेच्या उपायुक्त विद्या पोळ यांची दौंड नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी बदली केली आहे. उपायुक्त पोळ यांना दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून त्यांच्या सध्याच्या पदावरून कार्यमुक्त करण्यात येत आहे. त्यांनी पदस्थापना झालेल्या पदावर दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रुजू होऊन तसा अहवाल शासनास तात्काळ सादर करावा असे आदेशात म्हटले आहे. आदेशानुसार उपायुक्त पोळ यांनी सोलापूर महापालिकेतील आपला पदभार सोडला आहे. तसेच सोलापूर महापालिकेत रिक्त असलेल्या सहाय्यक आयुक्त पदावर नियुक्ती प्रतीक्षेतील मुख्याधिकारी गट ब ज्योती भगत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज मंगळवारी सकाळी सहाय्यक आयुक्त भगत या रुजू झाल्या आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.